पाहिजे. प्रामाणिकपणे काम केलेल्या हिरकणींचा सत्कार झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. सर्व योजना दूतांना त्यांचं मानधन मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. वर्षभर काम करूनही एक रुपया मानधन न देणारं प्रशासन मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. वर्षभर काम करून एक रुपया सुद्धा मानधन न देणारं जिल्हा परिषद प्रशासन मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. हम अपने अधिकार मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम अपने अधिकार मांगते, नहीं किसी से भीख मांगते. रोजगार आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मानधन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. DYFI जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. युवक एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आमचं मानधन मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. वर्षभरापासून थकलेलं मानधन मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. मानधन मिळाल्याच्या नंतर पुन्हा कायमस्वरूपी नियुक्ती मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. प्रशासनामध्ये असलेल्या रिक्त जागा भरल्याच पाहिजेत. भरल्याच पाहिजे, भरल्याच पाहिजे. प्रशासनामध्ये असलेल्या रिक्त जागा भरल्याच पाहिजेत. भरल्याच पाहिजे, भरल्याच पाहिजे. रिक्त जागांवरती कायम नियुक्ती झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मी हनुमंत सांगोर, खेड तालुक्यामधून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणात योजना दूत म्हणून काम केलंय सहा महिने. तर आम्हाला एकही एकही महिन्याचं पेमेंट झालेलं नाही. आम्ही कौशल्य विभाग, पुणे जिल्हा विभाग या सर्व सर्व विभागाला जाऊन आलो आहे, सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आहे, तरीही कोणीच मानधनाविषयी आमची काहीच सा माहिती सांगत नाही आहे. शेवटी आम्हाला रस्त्यावरती बसायची वेळ आली आहे आणि इथं मुक्कामी न राहता आम्हाला आजच निर्णय द्यावा हे सर्व अधिकाऱ्यांना विनंतीचं विनंती आहे माझी. आमच्या हक्काचं मानधन आम्हाला मिळालंच पाहिजे.
देशासाठी बलिदान दिलं त्या राजगुरूंची जन्मभूमी म्हणजे खेड तालुका. असं पुरंदर, भोर, वेल्हे भरपूर खेड तालुक्यातील महिला आज ह्या योजना दूतांचं काम केलेलं आहे. त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर सांगेल ते काम केलेलं आहे, कसलीही भीती न बाळगता. जे चूल आणि मूल सांभाळणारे बहिणी घरात बसल्या होत्या, पण आज सरकारने त्यांना आमिष दाखवून रस्त्यावर बसण्याची वेळ आणलेली आहे. तर या रस्त्यावर बसण्याची वेळ कोणावरही येऊ नये अशी मी या जिल्हा परिषदला विनंती करते आणि त्या रात्रीचाही आम्हाला इथं मुक्काम न करण्याची वेळ येऊ नये म्हणून त्यांनी लवकरात लवकर आमच्या मानधनाचा निर्णय घ्यावा असं मी माझ्या सर्व भगिनींच्या वतीने या झेडपी कार्यालय, कौशल्य विभाग ह्या सर्व अधिकारी आज रो आमच्या संरक्षणार्थ इथं जे काही अधिकारी आम्हाला मदत करतात त्या सर्वांच्या वतीने विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमार्फत ग्रामपंचायत विभागाला जवळपास सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या जिल्हा परिषदेने आपल्याला ऑर्डर दिल्या होत्या. त्या ऑर्डरप्रमाणे आपण जिल्हा परिषदेमध्ये सहा महिने काम करूनसुद्धा आपल्याला एकही रुपया त्यांनी आजपर्यंत मानधन दिलेले नाही. आणि आम्ही वेळोवेळी या ग्राम या जिल्हा परिषदेला जवळजवळ आज वर्ष वर्ष व्हायला येईल तर ह्या वर्षामध्ये आम्ही जवळजवळ पंधरा ते सोळा वेळा तर जिल्हा परिषदेला वेळोवेळी भेट देऊन त्या त्यांना विचारणा केली असता त्यांनी फक्त आम्हाला नेहमी उडवाउडवीची उत्तरं वेळोवेळी आम्हाला फक्त फसवण्याचंच काम केलेलं आहे. ज्यावेळेस आम्ही इथे येतो त्यावेळेस zilla parishad फक्त आम्हाला एकच सांगते की आम्ही फक्त वरती पाठपुरावा केलेला आहे आणि आम्हाला पत्र दाखवून फक्त शांत करण्याचा प्रयत्न केला जायचा. परंतु असे कित्येक पत्र आले आणि कित्येक पत्र गेले तरी पण आज सीओना का जाग येत नाही आहे किंवा डेप्युटी सीओना का जाग येत नाही आहे की बाबा ह्या मुलांनी खरोखरच काम केलेलं आहे, मग यांचे मानधन हे असं रोजगार रोजगार असं थांबवण्याला काय मिळणार आहे? तर माझी यांना अशी विनंती आहे की आमचे मानधन आम्हाला हे जिल्हा परिषदेमार्फत मिळूनच द्यावे आणि या या प्रकरणाची दखल सीओनी ताबडतोब घ्यावी व आम्हाला आमचे मानधन मिळून द्यावे. एवढंच बोलून मी थांबतो.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेच्या अंतर्गत सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि जुलै दोन हजार चोवीस अशा या दोन महिन्यांमध्ये जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांनी इलेक्शनच्या अगोदर ज्या युवकांचं बारावी झालंय, ज्या युवकांचं दहावी झालंय आणि ज्या युवकांचं पदवी झालंय अशा युवकांना सहा महिन्याचं मानधन तत्वावरती, मग त्याच्या त्याच्यामध्ये बांधकाम असेल, ग्रामपंचायत विभाग असेल, अशा सहा विभागांमध्ये आठ हजार रुपये, सहा हजार रुपये आणि दहा हजार रुपये मानधन तत्वावरती या सर्व युवकांची नेमणूक केली आणि ती नेमणूक सहा महिन्याच्या तत्वावरती केली. पण ज्या वेळेस इलेक्शन संपलं त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा जो विभाग आहे या ग्रामपंचायतच्या विभागामध्ये ज्या तेराशे शहाऐंशी लोकांना ऑर्डर दिल्या त्या तेराशे शहाऐंशी लोकांना ऑर्डर दिल्यानंतर त्या ऑर्डरची जबाबदारी डेप्युटी सीओ आणि सीओ म्हणून हे ज्या इमारतीमध्ये बसलेत याची जबाबदारी होती का सहा महिन्याचं मानधन या सर्व yojana दूतचं देणं. पण तसं या सीओने केलेलं नाही.
त्यांना आम्ही प्रास्ताविकामध्ये सांगू इच्छितो का जे तेराशे शहाऐंशी लोक आहेत आणि तेराशे शहाऐंशी नंतर जे पाचशे अडतीस लोकांनी आपल्या आपल्या ग्रामपंचायतच्या पातळीवरती जॉईन केलं तर त्यांचं सहा महिन्याचं मानधन ते ते त्यांना तात्काळ अदा करावं. दुसरं का बाबा जे काही पाचशे अडतीस लोक आहेत तर या पाचशे अडतीस लोकांना जसे बाकी डिपार्टमेंटमध्ये पाच पाच महिन्याला जॉईन जॉईन करून घेतले पुन्हा, तसं या पाचशे अडतीस लोकांना आपल्या ग्रामपंचायत विभागामध्ये पाचशे अडतीस लोकांना जॉईन करून घ्यावं. पण हे सीओ आणि एक डेप्युटी सीओ त्यांचं पत्र आहे कालचं, संघटनेला पत्र पाठवलेलं नाही. ज्या yojana दूत आहेत त्या yojana दूतच्या पर्सनल अकाउंटवरती पत्र शेअर शेअर केलं त्यांनी. आम्ही डेप्युटी सीओला सांगू इच्छितो आणि सीओला सुद्धा, आम्ही इथून जाणारे नाही आहोत. आम्ही ठरूनच आलेलो आहोत का जोपर्यंत मानधन नाही तोपर्यंत आंदोलन संपवणार नाही. कदाचित सीओला वाटलं असेल का खाली पंचवीस तीस लोक येऊन बसले, आम्ही ठरवून आलोय. आमचे मायबाप आम्हाला विचारतात, आमचे मायबाप तुम्ही सहा सहा महिने काम केलंय आणि हे सीओ तुमच्या पगार का नाही करत? आम्ही त्यांना सांगतो आज पगार होईल, उद्या पगार होईल. त्याच्यामुळं ते सहा महिने उलटून गेलं, वर्ष देखील झालं, पण हे सीओ त्याच्यावरती निर्णय घ्यायला तयार नाहीत. आता त्या पत्रामध्ये म्हटलंय का विस्तार अधिकाऱ्यांनी माहिती वेळेत न पाठवल्यामुळं आम्ही इथलं जे काय मानधन आहे ते त्यांचं करू शकलो शकलो नाही. आम्ही आम्ही त्यांना सांगतो का आम्ही ज्या वेळेस सगळ्या पंचायत समितींच्या मिटिंगा घेतल्या आणि तिथल्या विस्तार अधिकाऱ्यांना विचारलं का तुम्ही प्रत्येक महिन्याला yojana दूतची मिटिंग घेतली का, एका सुद्धा गट विकास अधिकारी असा म्हटला नाही का या बाबत आम्ही त्या yojana दूतची मिटिंग घेतलेले. काही फरक नाही, काही मिटिंग नाही, काही त्याच्यावरती जो काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी कोणता आग्रह इथल्या सीओने सुद्धा धरलेला नाही, डेप्युटी सीओने सुद्धा धरलेला नाही. ज्या वेळेस नऊ जुलैच्या शासन निर्णयाच्या अंतर्गत ऑर्डर दिल्या त्या ऑर्डरमध्ये जे काय चूक आणि जे काय मिस्टेक यांनी केलेले, मग ती कौशल्य विकासची असो आणि इथल्या जिल्हा परिषदेची असो, ती yojana दूतची नाही. आम्ही त्यांना सांगू इच्छितो का ती चूक तुम्ही दुरुस्त करायची आहे आणि जोपर्यंत हे मानधन जे काय आहे हे मानधन मिळत नाही तोपर्यंत Democratic youth Federation of India हा लढा संपवणार नाही. माझ्या इथं बसलेल्या मित्रांना आणि मैत्रिणींना विनंती करायची, आपण जी माहिती माहिती अधिकारामध्ये आपण मागवली त्या माहिती अधि अधि अधिकारामध्ये का प्रेझेंटली पोस्टलेले आणि जॉईन केलेले असे पाचशे अडतीस लोक आहोत.
आपण त्या सर्वांना कॉल करावे, सर्वांना सांगावं का ही लढाई आपल्या हक्काची आहे, ही लढाई अशी अर्धवट आपण सोडता कामा नये. सगळ्यांना मेसेजेस करावे, सगळ्यांना आपण सांगावं आणि जोपर्यंत मानधन मिळत नाही तोपर्यंत आपला संघर्ष संपणार नाही. जे काही प्रत्येक तालुका पंचायत पंचायत समितीचे जे काही गट विकास अधिकारी आहेत, त्या गट विकास अधिकाऱ्यांनी तीन तीन महिने तीन महिन्याच्या नंतर जी काय माहिती आहे ती तीन महिन्याच्या नंतर माहिती पोहोचवलेली आहे. मग तीन महिने माहिती का नाही पोहोचवली? हा डेप्युटी सीओचा सीओची जबाबदारी नाही का? तर बाबा हे जे काही yojana दूत आहेत हे yojana दूत तीन महिने उलटून गेले तरी देखील काम करतात आणि त्यांची माहिती या कार्य कार्यात कार्यालय कार्यालय कार्यालयाला पोहोचत नाही. बाकीचे काय डिपार्टमेंट आहेत मग त्याच्यामध्ये पाणी पाणी पुरवठा असो, त्याच्यानंतर पी डब्ल्यू डी असो, या डिपार डिपार्टमेंटची माहिती महिन्याच्या महिन्याला पोहोचते. मग ग्रामपंचायत डिपार्टमेंटची माहिती महिन्याच्या महिन्याला का नाही पोहोचत? हा सुद्धा प्रश्न आम्ही या या निमित्तानं डेप्युटी सीओ आणि सीओला विचारतो. त्याच्या त्याच्यानंतर का बाबा हे सगळे yojana दूत जे काय आहेत हे yojana दूत सहा महिने झाले या इमारतीपाशी येतात, इथल्या अधिकाऱ्यांना भेटतात आणि अधिकारी फक्त एवढंच सांगतात का आम्ही कौशल्य विकासला पाठपुरा केलेला आहे, आम्ही राज्याच्या पातळीवरती पाठपुरा केलेला आहे, पण वरून कोणताही ग्रीन सिग्नल येत नाही. माझा यांना सवाल आहे का बाकी पाच डिपार्टमेंटला ग्रीन सिग्नल आला आणि पंचायत विभागाला कनाई कनाई आला, मग याच्या याच्यामध्ये चूक कुणाचे? ही चूक सुद्धा शोधून काढावी आणि त्याच्या त्याच्यावरती काम जे काय ते करावं असं आव्हान मी करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, अभ्यास संघर्ष जिंदाबाद.